सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
ईव्हीएम प्रणालीमुळे देशातील लोकशाही धोक्यात आली आहे. म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी यापुढे सर्व निवडणुका ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर घेण्यात यावे, अशी मागणी माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी केली आहे. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने सानंदाच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालय, टावर चौक येथे दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत जन आंदोलन करून ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
आघाडीला यश मिळतं तेव्हा ईव्हीएमच्या नावानं ओरड केली जात नाही, मात्र महायुतीला जेव्हा यश मिळतं तेव्हा ईव्हीएमच्या नावाने हंबरडा फोडला जातो.
केंद्राचं सरकार असो की राज्याचं सरकार असो, ईव्हीएमच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. म्हणून आज खामगाव मतदारसंघातील समस्त महाविकास आघाडी व काँग्रेस जनाच्या वतीनं आज आंदोलन व जनजागृती करण्याकरिता एवढं तीव्र संताप आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विरोधामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लाट असताना देखील महागाई वाढलेली आहे, मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी, अवैध धंदे खुलेआम सुरू होते, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या करत होता, महागाई वाढली होती, बेरोजगारी वाढली होती. असं असताना देखील पक्ष त्यांनी फोडले, खोके सरकार म्हणून त्यांना हिनवलं जात होतं. प्रत्येक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी होता, अडचणीत होता, म्हणून ते खोके सरकार बदलावं असा ठाम निर्धार केल्यानंतर देखील ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांनी मताची चोरी केली. त्यांचं असं एक क्लिअर कट असं आहे की सर्व असताना नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह होता, सभा मोठमोठ्या झाल्या, परंतु ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांनी मताची चोरी केली व लोकशाहीचा खून केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्याचा खून करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्याचा निषेधार्थ आज खामगाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी, शेतकरी, व्यापारी बांधव या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहे.
अ, अ, संजय राऊत या ठिकाणी म्हणतात की सुप्रीम कोर्टावर देखील विश्वास आणला आणि तुम्ही स्वाक्षरी या या ठिकाणी अभियान राबवता, काय वाटतं, होतील बॅलेट पेपरवर भविष्यात निवडणुका?
आंदोलनामध्ये फार मोठी ताकद आहे. जनजागृती झाली, जन आंदोलन झालं, निश्चित रूपानं हिटलरही जो होता, हिटलर म्हणत होता की मला कोणी हरू शकत नाही, परंतु हिटलरलाही त्याचा अंत कसा झालाय तुम्ही आपण सर्वांनी पाहिले. लोकशाहीमध्ये व जनतेच्या मध्ये फार मोठी ताकद आहे. ही ही बाब आम्ही सर्वप्रथम सुप्रीम कोर्टामध्ये जेवढी पराभूत उमेदवार आहे त्यांच्या माध्यमातून याचिका दाखल करू. त्या माध्यमातून जर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तर ठीक आहे, तर जन आंदोलन करू, रस्त्यावर उतरून जनतेसाठी, बाबासाहेबांच्या संविधानासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी तीव्र आंदोलन करू.
अ, नक्कीच लोकशाही.